तुम्हाला माहिती आहे का, मराठी सिनेविश्वात असे काही कलाकार आहेत ज्यांनी आपल्या व्यंगावर मात करत मोठं नाव आणि मान सन्मान मिळवलाय. पाहुयात मग कोण आहेत हे कलाकार. tanajigalgunde. Sairat हा सिनेमा कदाचितच तुमच्यापैकी कोणी पाहिला नसेल. त्यातील बाळ्या उर्फ लंगड्या हे पात्र तुम्हाला नक्कीच आठवत असेल. अर्थातच अभिनेता tanajigalgunde. या सिनेमामुळं तानाजीचं नशीबच पालटलं. पायाचा व्यंग असलेल्या तानाजीला त्याला साजेशी अशीच भूमिका मिळाली आणि त्यानं ती अगदी व्यवस्थितरित्या निभावली सुद्धा. त्याला चांगला नावलौकिक सुद्धा मिळाला. पुढे त्याला आणखी काही चित्रपट आणि मालिका सुद्धा मिळाल्या. ankurwadhave. चला हवा येऊ द्या शो मधील हा कलाकार अनेकांच्या परिचयाचा आहे. एक विनोदी कलाकार म्हणून अंकुरची आता मोठी ओळख बनली आहे. उंची कमी असलेल्या अंकुरला आता त्याला साजेसे असे रोल सुद्धा मिळत आहेत. gaurigadgil. काही वर्षांपूर्वी येलो हा सिनेमा आला होता. त्यातील खरीखुरी नायिका आणि अभिनेत्री म्हणजेच गौरी गाडगीळ. गौरीला जन्मताच डाऊन सिंड्रोम आहे. डाऊन सिंड्रोम असूनही हार न मानता स्पेशल ऑलिम्पिकपर्यंत मजल मारलेली स्पेशल क्रीडा प्रकारातील जलतरणपटू म्हणजेच गौरी गाडगीळ. गौरीच्या जीवनावर येलो हा चित्रपट आला होता आणि त्यातील भूमिकेसाठी गौरीला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सुद्धा मिळाला. व्यंगावर मात करत गौरीनं मोठी मजल जिंकली. shridharwatsar. अलीकडेच शॉर्ट अँड स्वीट हा सिनेमा येऊन गेला. त्यातील हा अभिनेता म्हणजेच shridharwatsar. कमी उंची असलेल्या श्रीधरनंही सिनेविश्वात स्वतःचं मोठं स्थान निर्माण केलंय. केवळ हाच चित्रपट नाही तर हिंदीतील प्रसिद्ध मालिका बालवीरमध्येही श्रीधरला मोठी प्रसिद्धी मिळाली होती. याशिवाय धडक सिनेमा तसेच बऱ्याच नाटकांमध्येही श्रीधरनं काम केलंय. maheshjadhav. अभिनेता महेश जाधव हा मराठी टेलिव्हिजनचा आत्ता अत्यंत ओळखीचा चेहरा बनलाय. लागीर झालं जी, कारभारी लयभारी, चला हवा येऊ द्या तसेच काही चित्रपटांमध्येही महेशनं काम केलंय. महेशची देखील उंची कमी आहे. विनीत भोंडे. चला हवा येऊ द्या तसेच बिग बॉस मराठी अशा शोजमध्ये दिसलेला अभिनेता म्हणजेच विनीत भोंडे. विनीतचीही उंची कमी आहे, पण आता एक विनोदी अभिनेता म्हणून त्यानं मोठी ओळख निर्माण केली आहे. सुधा चंद्रन. ज्येष्ठ अभिनेत्री सुधा चंद्रन यांनीही मोठ्या संकटाला मात देत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी त्यांना एक पाय गमवावा लागला. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी एका अपघातात सुधा यांचा एक पाय कापावा लागला. त्यानंतर त्यांचं डान्सिंग करिअर देखील धोक्यात आलं. अगदी बालपणापासून सुधा या शास्त्रीय नृत्यांगना राहिल्या. मात्र या अपघातानं आपलं करिअर संपलं असं त्यांना वाटू लागलं होतं. पण कृत्रिम पाय लावून त्यांनी पुन्हा नव्यानं उभारी घेतली. इतकंच नाही तर राष्ट्रीय पुरस्कारही मिळवला.
मस्करी, सिस्टर्स या मराठी चित्रपटांमध्ये देखील सुधा यांनी काम केलं होतं. पण हेच कलाकार नाहीत तर यापूर्वी देखील सिनेविश्वात ललिता पवार, रंजना देशमुख या अभिनेत्रींनीही व्यंगावर मात करत सिनेविश्वात स्वतःचं नाव कायम ठेवलं होतं. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.